तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
नगराध्यक्षा सोनल कोटडिया यांचं विरोधकांना चॅलेंज. या जागे संदर्भात माझा कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप असल्यास सांगण्या अगोदरच मी राजीनामा देण्यास तयार.
आता स्पष्टीकरण सर्व चांगल्या पद्धतीनं विलास अण्णांनी दिलेलं आहे, तरीसुद्धा एक ठळकपणानं एक दोन गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात की हे अंडरलाईन करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या वेळेला आमचे माजी मंत्री किंवा माजी खासदार हे नाव घेतात तर त्यावेळेला त्यांनी सत्ता हातात असताना सुद्धा हे कृत्य केलेलं नाही आणि आत्तासुद्धा त्यांनी त्यात नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं विरोधकांना चॅलेंज आहे की ह्या प्रसंगात त्यांनी मला सिद्ध करून दाखवावं मी कुठं आहे, तर मी त्यांनी सांगायच्या आधीच राजीनामा द्यायला तयार आहे. या दोन गोष्टी सांगते.
8 दिवसामधल्या घडामोडी निपाणी नगरपालिकेच्या हद्दीतील असणारे अशोकनगर जागा 22 तारखेला आयुक्तांनी खुद कोर्टात जाऊन माघारी घेण्याचं विषय गुरुवार आणि शुक्रवारी निपाणी शहरामध्ये हळूहळू हळू धुमसण्यास सुरुवात झाली. मग ते निपाणीतल्या सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत ती बातमी पसरली, ते आमच्यापर्यंत पण पोहोचली. लगेच आम्ही शनिवारी त्या ठिकाणी निपाणी नगरपालिकेची ही जागा नगरपालिकेलाच मिळाली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी ठामपणे आम्ही भूमिका मांडली. दुसऱ्या दिवशी लगेच नगराध्यक्षाच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवकांनी त्या ठिकाणी ही जागा नगरपालिकेला कोणत्याही परिस्थितीत मिळवण्यासाठी पत्रकार परिषद घेऊन आणि आयुक्तांना जाब विचारून घेऊन काल आयुक्तांना कोर्टामध्ये ही केस रिओपन करण्यासाठी अर्ज घालायला आम्ही सगळ्यांनी त्याप्रमाणे सूचना केलेली आहे आणि ते कोर्टात जाऊन त्यांनी मुर्तुले वकीलकडनं दिलेले आहे आणि असं आम्हाला येऊन सांगून गेले.
तर आज आणि उद्या सुट्टी असल्या कारणाने शुक्रवारी पुन्हा या केसबद्दल काय चाललंय ते सगळे आम्ही विचारणा करतो. पण मंगळवार टू मंगळवार 8 दिवस, 8 दिवस विरोधी पक्षाने म्हणजे काय झोपेचं सोंग घेतलं तर काय कोम्यात होती. निपाणीत सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत हा विषय गेला आणि विरोधक 8 दिवस त्यांना जाग येण्यासाठी लागतोय. याचं कारण ज्यांनी नेतृत्व करतात त्यांचं, त्यांनीच त्यामध्ये फसलेलं असल्या कारणानं माजी आमदार सुभाष जोशी सर यांच्या सुनबाई माजी नगराध्यक्षा, तत्कालीन नगराध्यक्ष हायकोर्टामध्ये प्रत्यक्षात जजांच्या समोर जाऊन आयुक्त कॅन फानमय्या दोघांनी कॉम्प्रोमाइज डीड केलेली आहे. कॉम्प्रोमाइज डीड केलेली आहे आणि त्याच्यावर त्यांच्या सह्या आहे. 43,000 पैकी 30,000 मालकाला आणि 13,000 नगरपालिकेला. मग त्यांनी ह्यांना बोलू नका म्हणून थांबवले होते का? ह्यांना ह्या विषय कळालाच नव्हता? हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं गेले 20 वर्षे मी नगरपालिका, 25 वर्षे नगरपालिकेचा कारभार करतोय, हे 100% खरं आहे आणि कारभारी मीच आहे हे तुम्ही सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. हे काय मी स्वतःला कारभारी म्हणून घेतलेलं नाही आहे. आणि ह्याच कारभारीच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली तुम्ही सर्वजण काम केलेलं आहे. शुभांगी जोशीने केलेलं कॉम्प्रोमाइज डीड त्याला नगरपालिकेमध्ये आमच्याच सगळ्या सूचनेनुसार हायकोर्टात चॅलेंज करून हायकोर्टातून ऑर्डर करून आणली 2014ला की निपाणी कोर्टामध्ये हा विषय घेऊन जाऊन तिथं काय होईल तो अंतिम निर्णय, अशा पद्धतीचं हायकोर्टने ऑर्डर केलं. आणि त्यावेळेला सुभाष जोशी सरांच्या नेतृत्वाखालीच नगरपालिकेचं कामकाज पण चालत होतं 14ला, 14 ते 16. मग त्यावेळेला हे पुन्हा केस दाखल करायचं धाडस त्यांनी कोणी केलं नाही. पण 16ला ज्या वेळेला परत मी नगराध्यक्ष झाल्यानंतर 17ला ते पुन्हा कोर्टामध्ये दाखल करण्याचं काम केलं. कोर्टाने त्यावेळेला विचारलं, तुम्ही 14 ते 17 3 वर्षे का वेळ झाला? त्याचा अफिडेविट आम्ही दिला की बाबा असं असं सत्ता बदल झालं त्यामुळे हे आम्हाला वेळ झालेला आहे, आता तुम्ही दाखल करून घ्या म्हणून विनंती करून दाखल करून घेतलं. आणि 17ला दाखल झाल्यानंतर ते 22 तारखेपर्यंत कंटिन्यू तसंच चालू होतं. दुसरी गोष्ट, जर त्यांनी बोललेलं आहे की माजी मंत्री आणि माजी खासदार हे आता जरी माझे आणि असले असते तरी 2016 म्हणजे 18, 19 पासून त्यांनी मंत्री होते 2023 पर्यंत राज्याचे मंत्री होते आणि खासदारही त्यावेळेला सिटिंग खासदार होते. त्यांनी त्यांच्या अधिकाराच्या वेळेला ते केलं असतं की करायचं होतं तर त्यांनी एवढ्या किरकोळ गोष्टीकडे त्यांनी मन हलकं केलेलं नाही. मन हलकं केलं हे इकडूनच, कुणीकडून त्यांच्या आता ज्यांचं नेतृत्व आहे त्यांनी, त्यामुळे कॉम्प्रोमाइज केलेलं बरोबर आहे का चूक आहे पहिला त्यांनी नेतृत्व करणाऱ्या नेत्यासनीच विचारावं म्हणावं. आरोप करत असताना आपला हात स्वच्छ असावं लागतात. त्यामुळे आमदार आणि खासदार ह्यामध्ये असणं शक्यच नाही. नाहीतर आमच्या कानापर्यंत आलं असतं की त्यांनी आम्हाला सूचना केली असते तसं काय करायचं असते तर. आणि आता नगरपालिकेमध्ये सत्ता जरी आमची असेल तर राज्याच्या सत्त्यातल्या लोकांचं लुडबुड फार चालू आहे निपाणी नगरपालिकेत. राज्यात सत्ता असणाऱ्या लोकांचं लुडबुड फार चालू आहे नगरपालिकेत आणि हे त्यांचं सगळ्यांचं कारस्थान आहे.
त्यामुळं तुमची सत्ता आहे, तुमच्याकडे सगळं आता अधिकार आहेत. आमची नगरपालिकेपुरती सत्ता आहे. आम्ही कामगार काढल्यानंतर जसं कामगारांना तुम्ही घ्यायला जिल्हाधिकाऱ्यांना आदेश करायला लावला, दबाव आणला, तसं हे पण केस करायला दबाव आणा की तुमच्याकडे हिंमत असेल तर हेही केसाचा खुलासा करा. कोण दोषी असेल तो त्यामध्ये येईल. आमचं आव्हान आहे त्यांना, आम्हाला ह्यात तुम्ही जे नुसता पोकळ आरोप करू नका. तुम्ही आम्ही असलेलं जे ह्याच्यात सिद्ध करून दाखवा, आम्ही राजकीय संन्यास घेतो. नुसता राजीनामा का नसेल तर तुम्ही राजकीय संन्यास घ्या, तुम्हाला सिद्ध करता येत नसेल तर. त्यांना माझं अनेक आव्हान आहे. पेपरला मी वाचलं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार गट शेवटपर्यंत तुम्ही त्याच गटामध्ये काम करावं हे आमचं मत आहे. वेळ पडल्यास गट बदलू नये. येणारे जिल्हा पंचायत आहे, तालुका पंचायत आहे, नगरपालिका आहे, आमदारकी आहे. अर्ध पाय काँग्रेसमध्ये आणि अर्ध पाय राष्ट्रवादीमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही पहिला तोच पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करा. आमच्यावर अनेकदा सांगतो, त्यांनी जर हे आरोप आणि हे सिद्ध केल्यास आम्ही राजकीय संन्यास घ्यायला तयार आहोत, नसेल तर त्यांनी राजकीय संन्यास घ्यावा. नुसता तोंडी बोललं किंवा कोणाला तर बोलायला लावलं किंवा बोलला हे महत्वाचं नाही. आम्ही सहभागी असलेलंच आहे, त्यांनी सहभागी असलेलंच आम्ही जग जाहीर दाखवलेलं आहे. त्यांचे नेते सहभागी असलेलं जग जाहीर त्या त्या वेळेला आम्ही दाखवलेलं आहे आणि अधिकृत डॉक्युमेंटरी दाखवलेला आहे. आता तुम्ही आम्हाला डॉक्युमेंटरी दाखवा, पोकळ आरोप करू नका. हे बघा, हे तुमचं इथं सही आहे, हे तुम्ही इथं दाखल केलाय, हे तुम्ही इथं विड्रॉल केलाय, दाखवा तुमच्याकडे काय असेल तर. उगाच कशाला? त्यामुळं यामध्ये आमचा कोणाचाही सहभागी नाही आहे. आणि त्यांनी जर हे दाखवलं आणि आम्ही त्यात हाय असं त्यांना वाटलं तर ते आम्ही राजकीय संन्यास घेतो आणि नसेल तर त्यांनी घ्यावं. नंतर आता नगर
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.